बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीचा बैलाच्या धडकेत मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात घडली आहे. विष्णू गेनबा भोमे, वय 70 असं मृत व्यक्तीचं नाव आहे. भोमे हे शिंद गावातील रहिवासी होते. बैलाच्या धडकेत त्यांचा मृत्यू झाल्यानं परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होते. रामनवमी आणि जनाईदेवी यात्रा उत्सवानिमित्त भोर येथे बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी विष्णू गेनबा भोमे हे शर्यत पाहण्यासाठी भोर येथे आले होते. भोमे यांना बैलगाडी शर्यतीची आवड होती. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एकेकाळी त्यांच्याकडे शर्यतीचा बैल होता. दरम्यान बैलगाडा शर्यत सुरू असताना अचानक बैल उधळून भोमे यांच्या दिशेने आला. काही कळण्याच्या आत बैलगाड्यांची त्यांना जोरदार धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये भोमे गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला व छातीला जबर मार लागला होता. स्थानिकांनी त्यांना उपचारासाठी भोर येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. प्रकृती चिंताजनक असल्यानं पुढील उपचारासाठी भोमे यांना पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना भोमे यांचा मृत्यू झाला. दरम्यान गेल्या काळामध्ये छंद म्हणून बैलगाडा शर्यती भरवल्या जात होत्या. मात्र सध्या बैलगाडा शर्यत व्यवसाय म्हणून केली जात असल्याचं समोर आलंय. त्यामुळे गावागावातील तरुण शेतकरी बैलगाडा शर्यतीच्या आहारी गेले असून कामधंदा सोडून बैलगाडा शर्यती पाहण्यासाठी जात आहेत.